तर मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आज हा rakshabandhan आणि हा तर बायो आता आमचा अजून येऊ इला नाही, त्या कारण थोडं वेळ लागत येऊ. आणि पण आता अजून एक जी मेजर मेंबर आहे आमच्या घरातली, माझी बहीण कोमल, तर त्याका सुट्टी नाही कामावरती आणि कामात सुट्टी नसल्यामुळे त्याका लागली घाई. माका म्हणता दादा rakshabandhan आताच करून घे, कारण का त्याका संध्याकाळी जाऊचा परत अंबरनाथला, तकडे अजून त्याचे ब त्याचे बरेच भाऊ आहेत. तर आता मी जरा त्याचा rakshabandhan करून घेतो आणि नंतर बायो येला की नंतर जितो येऊचो, दादा येऊचो, बाबू येतलो, तर सगळेजण नंतर rakshabandhan करू, त्या तुमका पुढे दिसत. झाला गो तयारी?
आज आहे.
चला.
काय मला झाकण काय ना?
अजून एकदा होणार आहे, थांब.
मग झाकण कर.
हा.
गेलो.
झाकण.
तर मित्रांनो, ह्या एका ॲक्च्युली झालो लेट आणि ह्याच टाइमपास करता मी सकाळी उठून आंघोळ बिंघोळ करून मोकळं झाले तरी अजून काय ह्या उठला नव्हता. एक नंबरचा आळसा. कोमल
आज आले दोन मिनिटं.
चल लवकर.
गुड्डू.
काय करतो गुलाबजामुन?
गुलाबजाम लागते.
माझ्या भावासाठी कर गुलाबजामुन केल्या.
ते
चला तर मित्रांनो, काल हे बघा भावासाठी खास गुलाबजामुन आणल्यान. त्यातले खाणार मी एक दोनच, बाकी सगळं ह्या घेऊन जाणार अंबरनाथला.
सगळ्या भाऊ
मग बरं, पण छान केलं गो, दिसूक छान केलं.
वहिनी आणि मी केले ते.
वहिनी पण गेल्या ना? काय गो वहिनी, तू पण गेलं? मग तुझ्या पण भावाक नेशील आता, होय ना?
वहिनी वहिनी.
माझ्या भावाला आम्ही असे गुलाबजाम बिलाबजाम नाही, आम्ही काजू कतरी घेऊन जाऊ महागातली.
भावाला
स्वस्तातले गुलाबजाम नाही.
म्हणजे स्वस्तातले मला आणलेत काय कोमल?
शंभर रुपयात झाले ना काम. शंभर रुपयात दहा भावांचं काम वाचलं. आम्हाला दोनशे अडीचशे रुपये घालून एका भावाला न्यायची आहे काजू कतरी.
अरे नको. अरे नको.
बापरे, तुझ्या भावाला दाखवला पाहिजे युट्यूबवर.
हॅलो. आधी आधी भाकरी खा. आधी भाकरी खा.
अंगठ्याला लावतो थोडं काढ
त्याला घे रे.
घे.
अंगठी देतो माका आई शपथ दे.
थांब जरा.
नुसतं वाळू नको, माका देता. आली आई आली, अवी आला, माझी बहीण आली. ही सुकली का?
सुटली का ना आलाय?
माझे भाऊजी आले, भाऊजी आले.
कोण आलं सांग, कोण आलं?
हाय भाऊजी, नमस्कार.
पाय
आलं कोण? आई
भाऊ कोण आली?
कोण आली?
हात हात पाठीवर. भाऊ कोण आला?
मी कोण आहे? मी कोण आहे? थांबे, मी कोण आहे?
हात तू हा तू लागी दे.
हा तू मिठी कोण मारणार तुला? अगी रे तो बाय माझे हे का हे कुठून शिकलं मध्ये पोटावर हात ठेवायचं?
हा अरे असंच असत तो
उलटी मारायची होती ना.
काय? ए भाऊ तुला आणला? वा, त्यांच्यासाठी राखी आणली. माय गॉड. ब्लॉग बघतात बाहेर आता आमच्या आणला नाही बघा. हे गावात नवचा गणपतीसाठी आमच्याकडे माहेरात. अजून काय?
लाडू माझे
तर मित्रांनो आमच्या बायोन केला ना लाडू. ॲक्च्युली बायो गोबरा कसले
खाऊन बघ, टेस्ट कर आणि सांग मला कसे झाले. कसे आहेत?
मेथी ना, मेथी कसले आहेत? छान आहेत. बेसन कसले
गव्हाच्या पिठाचे, गव्हाच्या पिठाचे.
गव्हाच्या पिठाचे. हे तू आता काय करतं, विकतं की
हा
कितीला? दाखव बॉक्स दाखव.
हे गव्हाच्या पिठाचे लाडू आहेत आणि हे आहेत आपल्या रव्याचे, पण त्याच्यामध्ये
एक मिनिट एक मिनिट. हा गव्हाचा पिठाचा आहे.
हा रव्याच्या, हे रव्याचे आणि हे गव्हाचे.
ओके, हे रव्याचे. ओके.
ह्याच्यामध्ये पण हालीम, डिंक, मेथी सगळं आहे. पण हे साखरेमध्ये बांधले, याच्यामध्ये आपण गुळामध्ये पण बांधतो.
हां.
आणि हे रव्याचे लाडू, रव्याचे म्हणजे याच्यामध्ये हालीम, डिंक, मेथी म्हणजे प्रॉपर मेथी आहे, प्लस याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स आहेत आणि हो ड्रायफ्रुट्स आहेत त्याच्यामध्ये.
ड्रायफ्रूट्स टाकलात ना तू?
आणि हे प्रॉपर तुपातले,
तुपातले.
तुपातले.
ओके,
ओके, म्हणजे दोन्ही तुपातलेच आहेत म्हणा, दोन्ही ह्याच्यातले.
चांगलं पण.
पण हे गव्हाचे खूप हेल्दी असतात. आजकाल लोक स्वतःला हेल्थ कॉन्शियस स्वतः बनायला बघतात, त्याच्यामुळे हे गव्हाचे बनवलेत.
ओके
फर्स्ट टाइम ट्राय केले पण छान झाले. आणि हे रव्यातले आपले मेथीचे लाडू.
ओके. मग आता याचं काय तू विकतं की?
हो, हे मी विकते.
सेम रेट आहेत. हे दीडशे रुपये पाव आहेत दोन्ही.
कोणते हे म्हणजे कोणते?
रव्याचे रवा मेथी लाडू, रवा मेथी लाडू आणि गव्हाचे मेथीचे लाडू दीडशे रुपये पाव.
रव्याचे दीडशे रुपये पाव किलो. दोन्ही पण दीडशे रुपये पाव आहेत.
हा, सहाशे रुपये किलो. असंच डब्यातून आणलंय.
ओके.
आणि पुरणपोळ्या आहेत आपल्याकडे.
पुरणपोळ्या करतेस?
पुरणपोळ्या आहेत आपल्या, तुपातल्या आहेत, मोद तेलातल्या पण भेटतात. च चवीच्या बाबतीत अप्रतिम आहेत.
तेलातल्या आणि
तेलामधल्या पण पुरणपोळ्या असतात आणि तुपातल्या असतात.
हम्म.
काही लोकांना तेलातलं आवडतं, काही लोकांना तूप टाकून आवडतं.
हम्म.
आणि आपल्याकडे मोदक आहेत. मोदक म्हणजे मोदकमध्ये व्हरायटी आहेत. एक आपण नॉर्मल पद्धतीने बनवतो ते उकडीचे मोदक तसेच, आणि दुसरेच उकडीच्या मोदकामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून जे बनवतात प्रॉपर मोठी साईज तसे आहे.
हम्म. हम्म.
मीडियम साईज हवी असेल आपल्याला, एवढी साईज हवी असेल तर एक पंधरा रुपयापर्यंत भेटतो. आणि एक मोठा हवा असेल प्रॉपर भरलेला तर तो पंचवीस रुपयापर्यंत मोदक मोदक पर पीस पंचवीस रुपये.
काय मोदक?
आता मी जस्ट स्टार्ट स्टार्ट केलं आहे.
हम्म.
प्लस आपल्याकडे नारळाच्या वड्या आहेत होममेड, जे ज्यांना खूप आवडतात पण मुंबईला भेटत नाहीत.
हम्म. हम्म.
नारळाच्या वड्या, अजून हो नारळाची कापं.
म्हणजे कापा ना नारळाचं. हम्म. हम्म.
आणि आता आपल्याकडे जसं जेवणाचं पण एक व्हरायटी चालू केली आहे पुढे मागे, आता ते हळूहळू करत आहे.
ठीक आहे. आता तुम्हाला सांग, आता सध्या हे कुठे विकतेस तू?
हे आता मी दुकानांमध्ये सेल करते डायरेक्टली.
डायरेक्ट दुकानामध्ये?
हो, दुकानांमध्ये देते आणि ते पर डेला जातात माझ्या लाडू आणि पुरणपोळ्या पर डेला जातात.
हम्म.
आणि फ्रेश असतो माल त्याच्यामुळे, कारण मी बनवून ठेवत नाही, जेवढ्यात तेवढा असतो.
कस्टमरचा फीडबॅक? हां.
जेवढ जशी ऑर्डर असेल मी तेवढंच बनवते, तेवढ्याच क्वांटिटीमध्ये बनवते.
मग आता जर एखाद्याला हवं असेल ऑनलाईन पकडून चल, मग काय करायचं?
हां, त्याने मला एक दिवस अगोदर ऑर्डर द्यायची, मी दुसऱ्या दिवशी त्याला ती ऑर्डर दिली जाणार.
तर मित्रांनो आता उमांच्या तुमका काय सांगितलं ना, ॲक्च्युली त्यांना हल्लीच त्यांना तो नवीन बिझनेस स्टार्ट केला ना, तर उमा आमचा राहू का ठाण्यामध्ये लोकमान्य नगरलाच. तर तुम्ही जर जवळपास जर राहू असाल किंवा तुमका जर ऑनलाईन पण हवा असेल तरी त्यात आमका पाठवून देत. नक्की एकदा ट्राय करून बघा. तिचा जो काय नंबर आहे, मोबाईल नंबर काय असत तो मी तुमच्या ह्याच्या माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकून देईन. प्लस नेक्स्ट टाइम एक नवीन व्हिडिओ पण बनवून ह्या याच्यावरती सेपरेटली की उमा नक्की एक्झॅक्टली करता कसा काय या सगळा बिझनेस यो, आणि प्लस एक जे काय प्रोसेस असा बनवूची, आता ती जसा लाडू बोलला, पोळे वगैरे, मग ती पण मी टाकून देईन.
कशा बनवतात आपण.
ती एक वेगळी व्हिडिओ आपण बनवूया. आणि तुमका आवडतं नक्की ते का ऑर्डर द्यावा.
आणि आपल्याकडे स्पेशली ड्रायफ्रुट्सचे लाडू जे मेथीचे, भरपूर लोक मेथी ड्रायफ्रुट्सचे लाडू खायला बघतात ते पण भेटतात. आणि लहान मुलं जी लोक ज्यांना खरंच गरज आहे ड्रायफ्रुट्स वगैरे खायची, पण ते ड्रायफ्रुट्स खात नाही आहेत, त्यांना शरीराला ते खायला कंटाळा करतात, तर मग त्यांच्यासाठी आपण छोटेसे ड्रायफ्रुट्स असे डेली बेसिसवर, पण ते प्रॉपर त्यात गूळ वगैरे काही नसणार, प्रॉपर ड्रायफ्रुट्सचेच असणार. आणि सगळे ड्रायफ्रुट्स असतात त्याच्यामध्ये, काजू, बदाम, मखाना, तुमचा पिस्ता वगैरे सगळंच. आणि ते प्रॉपर खजूरमध्येच बांधले जाणार.
येस.
थोडे कॉस्टली पडतील पण छान आहेत, तुम्ही एकदा ट्राय करा. आणि मुलं आवडीने खातात, कारण माझी मुलं खात नव्हती पण आता तेही आवडीने खातात.
ए हे मला भारी वाटतंय. हा आतमध्ये टी शर्ट मला भारी वाटते, एक नंबर. बाबू कोण दिलं बेटा?
टेंबू.
शेंबूड आला.
आई आ गया मेरा.
आया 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 मेरा भाई आया भाई.
आया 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 कोण आया?
हे बघ आतून काय घेतलं. अरे जिच्या काका आला, जिच्या का आला, जा दादा.
ए शेपूट शेपूट त्याचा शेपूट इकडे.
शर्टाला पुसणार हो उमा तो शेंबूड.
आता आमचा आला जितू भाई.
हा आता झालं पाच दहा.
हम्म. हा बघ बघ, मला बघू दे. हात पाठी बो.
थांब काका पाणी हा दे.
अच्छा, उमा जरा पाणी दे.
तर मित्रांनो आता आमचो दादा येलो, आमचा सिमरन इला. हाय सिमरन.
आपण काय
ओके, तर सगळे तर इले ऑलमोस्ट. बाबू आमचं नाही इलो. बाबू आमचो ॲक्च्युली हा कामाच्या याच्यामध्ये.
त्याच्या बोलायचं नाही.
हे धर.
चला
ए डोकं नाही मारायचं.
ए बोलच्या ना.
हातांग बोल.
बॉल.
थोडं थोडं लावू
पक्का शाळा आहे रे.
लावू का तिच्या हाताला?
डायरेक्ट उचलणार.
हा तो अरे थांब, तू थांब भेटना तुला बेटा.
आता काय झालं?
हा तो
आ, ठेव ठेव.
हे काय झालंय?
हा राखी. ओ my God, Krishna आणि भीम आईला.
oh my God, हे बघ का. ओहो, कृष्ण आणि भीम.
ए, ए, असा हात ठेव.
काय
ए खा.
गोडू घे गोडू.
आणि दीदीला भरव, त्याच्या हातात दे.
दीदीला बरोबर चल.
सिमसिमला भरव, सिमसिमला, सिमसिमला. अगं बाय.
अरे माझा बाबा का तो
ओवाळ पकड.
नक्की इच्छा इच्छा दोन्ही हाताने दे, दोन्ही
आगी टाकत आहे.
दोन्ही हात, दोन्ही हात.
हाते.
दोन्ही हाताने दे दे.
हा दे.
फोटो काढ.
व्हेरी गुड.
तिथ्याच्या पाया पड.
पाया पडते त्याच्या.
ताट सून ताट बाजूला करू मग.
पाय पडा.
त्या त्या साईडला कर.
पाया पड, तिला दन कर. हम्म आता आई दीदी करणार.
गुड जॉब.
हा
आता आई
आता येला आमचा आयु.
माझी माझीच भाची ना लगेच करू आपण.
आता आयु दीदी.
मी पॅकिंगच करत नाही, पिशवी शोधून काढली खयची तरी कबडातली.
हा आता राखी बांधा दे.
टीका लावला.
तिला
हा, आता सर.
तू ये पुढे ये ना बाळा. आयुष्य त्याला भरव
आता
थांब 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 थांब.
थोडस, भरव त्याला. हे काय दीदीला भरव, दीदीला भरव. हा
टाकतो अरे, दोन हाताने. अरे वा, तिच्या पाया पड बेटा.
हम्म, दीदीच्या पाया पड. ये आता उठ, दादाला बसू दे.
व्हेरी गुड, गुड जॉब. हा आमचा मोठा झाला. ओ भाई हात बीत बघ याचे.
हात बघ.
आता तू हे काय बाबू, आता तू नाही ओळायचं बेटा.
तू बी
हाय हाय खाली.
माझं बाबू काय
तू मला ओवाळ, मला राखी बांधशील?
हव्या इथे बघ,
अरे
ए हा अरे
हे गिफ्ट आहे. हा सिमरन काय गिफ्ट आहे?
मला माहितच नाही कोण बसलंय ते.
नाही शपथ.
थांबा हा
हव्या काय आणलं? पैसे पैसे. Very nice.
Very nice.
खाली बघ, खाली धागा बघ.
नाही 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 नाही.
नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय
लागलं
लागलं का तुला?
लाग लागलं
असतं त्याला,
लागला नाही का? तिला लागला.
लागलं लागलं तुला.
तिला लागलं मग तेच बोलते मी.
गुड्डू.
उलटा उलटा हात कर.
अरे असं कर ना,
तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
हात मोडतेस काय?
<laughs>
ही तुझी बहीण आहे, मला सगळं सगळं समज.
ए तो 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 माई तो उचल गपचूप उचलतो बघ कसा. बघ गपचूप उचलतो, बघ बघतो आणि गपचूप उचलतो.
एकदा मग हे वेळ लागलीच बाबा.
सवय नको सवय पण बघ डोक्यात मारीन.
बघतो कसा.
समजलं का?
दोन त्यांचं.
किडे करायचे असे त्या सकाळी लागली नसताना बघितलं ना, पहिल्यांदा लात मारला, पूर्ण घरात पाणी.
ही सवय ठेवलीस ना लय मारीन तुला बघ.
काय रे
थोडे दिवस जाणार नाही रट्ट्या ओढले तुझ्या ना मी.
चेहरा चेहरा बाबू काय आला?
आता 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 बघ किती समजलं किती मासूम आहे.
आईशीला गाडच नाही बांधलाय, केवढा हलका बांधलाय.
तो बघ तो बघ उमा तो बघ
जाऊ दे, जाऊ दे.
बघू आणि इकडे.
उमा. तर मित्रांनो आता आमचा रक्षाबंधन सुरू झालेला.
ए थांबा,
हेडफोन लावून कोण करता रक्षाबंधन?
थांबले जरा छान आल्या पाहिजे ना.
म्हणून तू हेडफोन लावलाय.
जीवनवरची माया बघूया बहिणीची. जास्त वेस्ट नाही करायचं, बघ सगळ्यामध्ये लावलंय. आता ह्यांच्यात बघूया तिचे हाती.
सगळे खाली पडलेले बघ.
त्याला पण लावा, त्याला पण लावा, खालच्याला पण लावा.
राजे राधा राधे.
राधे राधे.
तर मित्रांनो आता ह्या होता आमचा झाला आता रक्षाबंधन बायोचा आमचा झाला, जितो दादा संध्याकाळी या पण आता उमाक जाऊचा घराकडे काही करून त्याका जा जाऊचा, त्यामुळे त्या पण आता थांबताला नाही, कारण का भावजींची अजून रक्षाबंधन बाकी आहे. प्लस रसिका आता आमचा चालला वसई, तिच्या भाव जे हत वसईचे तकडे. तर मित्रांनो आता माझी बहीण चालली, माझा आता बाय चालला ठाण्यात परत.
चला बाय. सासरवाडीला जाते मी, सासरवाडी.
चालला.
हा किती खुश आहे बघा. <laughs> तर चला जर तुमका yes bye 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 bye.
जाऊ दे, चला बाय सगळ्यांना.
तर मित्रांनो तुम्ही आज बघितला असे आमचा झाला रक्षाबंधन, बायो आमचा येऊन गेला सकाळी कोमलने केल्यान. आणि अजून तसं बहिणी बहिणी माफत, आणि त्यात खास करून मी नाव घेईन आमच्या स्मिताताई, ज्या ताईने मला जेव्हा फार गरज होती तेव्हा त्या ताईने मला फार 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 सपोर्ट केला. ती एक माझी बहीण आहे. अजून एक ताई आहे श्रद्धाताई, जी की विरारला राहते, सध्या आजारी आहे सर. आणि अजून बऱ्याच बहिणी आहेत. तर मी खास करून या दोघांचे नाव घेतले त्याला कारण आहे. आणि माझी कोल्हापूरची ताई, ती एक ताई आहे. सो यांना तर मला मला यांच्याकडे जायला नाही मिळालं आज, आणि पण कोमल आणि उमा येऊन गेले. सो असं होतो आमचा आजचा दिवस रक्षाबंधनाचो. आणि चला मग तर अ, जर तुम्ही नापण्याचो ह्याच्या अगोदर नापण्याचो धबधबा टाकले तो एकदा जरा बघा, बघितलं तर बघितला अ, नसेल तर. आणि अ, भेटूया. सो पुन्हा एकदा सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी बी आता ही व्हिडिओ लेट पडतली तरी पण सगळ्यांना शुभेच्छा, कारण का रक्षाबंधन काय हे नेहमीच आहे. अ, भले हा एका दिवसाचा जरी आपण अ, हे काय म्हणता त्याला फंक्शन असला तरी बहीण भाव, भाव बहिणीचं नातं हे काय हे कायमच आहे. त्यामुळे रक्षाबंधन प्रत्येक दिवशी आहे. आणि सर्व भावांना, सर्व बहिणींना रक्षाबंधनच्या शुभेच्छा. खुश राहा, आनंदी राहा, एकत्र राहा. Bye bye, good night. आणि हां, जर तुम्ही लाईक केलं नसाल, शेअर केलं, सबस्क्राईब केलं नसाल व्हिडिओला, <clears throat> please like करा आणि सबस्क्राईब देखील करा. आवडला तर नक्की शेअर देखील करा. सो तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.